ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे आणि असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची कथा आणि श्रावणी सोमवारची व्रतकथा ऐकल्याने अनंत शुभ फळं मिळतात आणि मानवाची सर्व पापे आणि संकटे दूर होतात आणि मनोकामना देखील पूर्ण होतात म्हणून आज मी तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीची एक अत्यंत दुर्मिळ कथा सांगत आहे त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण भक्तिभावने आणि आनंदी मनाने ऐका अर्ध्या मनाने कथा ऐकून पूर्ण फळ मिळत नाही कथा ऐकण्यापूर्वी एक, एक विनंती आहे तुम्ही मराठी कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान बोलेयातांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत देखील जरूर शेअर करा एका गावात भगवान भोलेनाथांचे एक महान भक्त एक ब्राह्मण राहत होते ब्राह्मणजींना रोज सकाळी ब्रह्म मुहूर्तावर उठण्याची सवय होती त्यानंतर ते त्यांची रोजची कामे उरकून भगवान शंकरांची पूजा करत असत ब्राह्मणजींना दक्षिणा म्हणून जे काही दान मिळायचे त्यामध्ये ते समाधानी होते त्याचबरोबर ते इतके दयाळू होते की जेव्हा जेव्हा त्यांना गरजू व्यक्ती दिसायची तेव्हा ते त्यांच्या ते क्षमतेनुसार त्यांची सेवा त्यांची मदत निश्चितपणे करायचे परंतु त्या ब्राह्मणाची पत्नी ब्राह्मणाच्या या सेवाभावी स्वभावावर नाराज होती परंतु त्या ब्राह्मणाची शिवाप्रती भक्ती पाहून तिचे त्याच्यावर खूप प्रेम होते त्यामुळे तिने कधीही त्याचा अपमान केला नाही ब्राह्मणाची पत्नी शेजारी मोलमजुरी करून आपल्या गरजांसाठी पैसे गोळा करत एक वेळ अशी आली की मंदिरातील दान कमी होऊ लागल्यामुळे ब्राह्मणजींना आर्थिक संकटांचा सामना करावा लागला घरातील मूलभूत गरजा पूर्ण न झाल्यामुळे ब्राह्मणजींना वाईट वाटू लागले असेच दिवस जाऊ लागले एके दिवशी महाशिवरात्रीचा दिवस आला त्या दिवशीही ब्राह्मणजींनी नेहमीप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती उठले आणि आपली रोजची कामे उरकून नदीकडे गेले योगायोगाने त्यावेळी पार्वतीजी आणि शिवजी त्या रस्त्यावर जात होते अचानक पार्वतीची नजर त्या ब्राह्मणावर पडली आज ब्राह्मण महाशिवरात्रीबद्दल इतके उत्साही नव्हते जितके ते सहसा असायचे पार्वतीजींना हे प्रकरण समजायला वेळ लागला नाही माता पार्वती शिवजींना म्हणाले प्रभू हे ब्राह्मण देव तुमची रोज पूजा करतात तरीही तुम्हाला त्याची फिकीर नाही पार्वतीजी जे ऐकून म्हणाले देवी मी माझ्या भक्तांची काळजी करणार करणार नाही तर कोण पार्वती म्हणाल्या मग हे देवा तुम्ही त्याला आजपर्यंत मदत का केली नाही तेव्हा शिवजी म्हणाले देवी तू काळजी करू नकोस आतापर्यंत त्यांनी शिवलिंगावर जी बेलपत्राची पाणी अर्पण केली आहे तीच बेलपत्राची पाने आज रात्री त्याला श्रीमंत बनवतील इतके बोलून पार्वती आणि शिवजी तिथून निघून गेले पण काय योगायोग त्यावेळी एक व्यापारी त्या रस्त्यावरून जात होता त्याने शिवजी आणि पार्वती यांच्यातील संवाद गुप्तपणे ऐकला व्यापाऱ्याने आपल्या मेंदूचा उपयोग केला जर ब्राह्मण श्रीमंत होऊ शकतो तर मी का नाही असा विचार करत तो ब्राह्मणाच्या घरी पोहोचला आणि ब्राह्मणाला म्हणाला ब्राह्मणजी शिवलिंगावर आतापर्यंत तुम्ही अर्पण केलेली सर्व बेलपत्रे मला द्या त्या बदल्यात मी तुम्हाला शंभर सोन्याच्या मोहरा देईल ब्राह्मणजींनी त्यांच्या पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली पुण्यदान करणे योग्य नाही पण आता आपल्याला पैशांची गरज आहे आणि तुमच्या पुण्याच्या बदल्यात आपल्याला पैसे मिळत आहे त्यामुळे तुम्ही दान करा त्यानंतर ब्राह्मणजीने बेलपत्राची सर्व पाने एका गोणीत शेठजींना दिली शेठजी बेलपत्र पानांचे पोते घेऊन मंदिरात पोहोचले आणि शिवलिंगावर अर्पण करून शिवजी कधी आशीर्वाद देतील आणि ते कधी श्रीमंत होतील याची वाट पाहू लागले मध्यरात्र झाली होती परंतु अजूनही चमत्कार होत नव्हता त्यामुळे शेठजी

तेव्हा भगवान शिव म्हणाले हे लोभी शेट ज्या ब्राह्मणाकडून तू ही बेलपत्राची पाने विकत घेतलीस त्या ब्राह्मणाला एक हजार सोन्याच्या मोहरा दे तरच तुझे हात मोकळे होतील सकाळी ब्राह्मणजी पूजेसाठी आले तेव्हा त्यांनी पाहिले की शेठजींचे जी हात शिवलिंगाला चिकटले होते आणि शेठजी रडत होते त्यांनी विचारल्यावर शेट म्हणाले ब्राह्मणजी माझ्या मुलाला त्वरित मंदिरात एक हजार सोन्याच्या मोहरा आणायला सांगा ब्राह्मणजीने शेठच्या मुलाला एक हजार सोन्याच्या मोहरा बोलवले आणि शेटने त्या सोन्याच्या मोहरा लगेच ब्राह्मणाला दिल्या मोहरा दिल्यानंतर शेठचे हात शिवलिंगापासून मुक्त झाले हे पाहून पार्वतीजी भगवान शिवांना विचारतात हे भगवान तुम्ही त्या शेटला लगेच का माफ केलेत शिवजी म्हणाले देवी माझ्याकडे द्यायला पैसे कुठे आहेत पण तुम्ही आता पाहू शकता कि माझा भक्त आता गरीब नाही तर प्रिय आपल्याला भगवान शिवशंकर माता पार्वती देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपली मदत ही करतच असतात आता आपण सर्व मनोकामना पूर्ण करणारी दुसरी कथा ऐकूया ही, ही कथा श्रवण केल्यावरच व्रत पूर्ण होते असे मानले जाते आता एकदा देवी पार्वती भगवान शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती तिची तपश्चर्या पाहून देवांनी देवीची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाकडे प्रार्थना केली शिवजींनी पार्वतीजींची परीक्षा घेण्यासाठी सप्त ऋषींना पाठवले सप्त ऋषींनी भगवान शिवाचे शेकडो अवगुण सांगितले परंतु पार्वतीजी महादेवा व्यतिरिक्त इतर कोणाशीही लग्न करण्यास तयार नव्हत्या त्यामुळे भोलेनाथांनी प्रकट होऊन माता पार्वतीला वरदान दिले परंतु लग्नापूर्वी सर्व पत्नीबद्दल खात्री हवी असते म्हणूनच स्वतः शिवजींनी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले देवी पार्वती तपश्चर्या करत असताना एका मगरीने एका मुलाला जवळच्या तलावात पकडले तो मुलगा जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होता मुलाची किंकाळी पार्वती मातेला ऐकू आली माता त्या तलावाजवळ पोहोचली आणि तिने पाहिले की मगर एका मुलाला तलावाच्या आत ओढत आहे मुलगा देवीला बघून म्हणाला मला ना आई आहे ना बाप ना कोणी मित्र आहे कृपया आई माझे रक्षण कर पार्वतीजी म्हणाल्या अरे मगरी या मुलाला सो मगर म्हणाली दिवसभर मी उपाशी आहे आणि आता मला माझे अन्न मिळाले आहे ब्रह्मदेवाने या मुलाला माझ्या अन्नाच्या स्वरूपामध्ये सोडू पार्वतीजींनी विनंती केली तुम्ही त्याला सोडा त्या बदल्यात तुम्हाला जे काही हवे आहे ते मला सांगा मगर म्हणाली मी त्याला एका अटीवर सोडू शकते महादेवजींकडून तपश्चर्या करून तुम्ही जे वरदान घेतले आहे त्या तपश्चर्याचे फळ जर तुम्ही मला दिले तर मी या मुलाला सोडेल मगरीचे हे बोलणे ऐकून पार्वतीजींनी लगेच होकार दिला त्या मुनाला मी तुला माझ्या तपश्चर्याचे फळ द्यायला तयार आहे तू जी हजार वर्ष तपश्चर्या केली आहे ती देवांनाही शक्य नाही या मुलाच्या जीवाच्या बदल्यात त्याचे सर्व फळ नष्ट होईल पार्वतीजी म्हणाल्या माझा निर्णय पक्का आहे माझ्या तपश्चर्याचे फळ मी तुला देतो परंतु तुझ्या मुलाला जीवनदान दे मगरीने पार्वतीजींनी तपश्चर्या करण्याची प्रतिज्ञा केली तपश्चर्या होताच मगरीचे शरीर तेजस्वीपणे चमकू लागले मग म्हणाले हे पार्वती पहा तुझ्या तपश्चर्याच्या प्रभावामुळे मी तेजस्वी झाली आहे तू तुझ्या संपूर्ण आयुष्याची तपश्चर्या एका मुलासाठी वाया घालवली आहेस तुला हवे असल्यास मी तुला तुझी चूक सुधारण्याची आणखी एक संधी देऊ शकते पार्वतीजी म्हणाल्या हे मगरी मी तपश्चर्या पुन्हा करू शकते पण तू या मुलाला मुला असतेस तर त्याला त्याचे जीवन परत मिळाले नसते काही वेळातच तो मुलगा अदृश्य झाला आणि मगरही नाहीशी झाली पार्वतीने विचार केला की मी आधीच तपश्चर्या दान केली आहे त्यामुळे आता मी पुन्हा तपश्चर्या सुरू करते पार्वतीने पुन्हा तपश्चर्या करण्याचा संकल्प केला भगवान शिव पुन्हा प्रकट झाले आणि पार्वतीला म्हणाले तू आता तपश्चर्या का करत आहेस पार्वती म्हणाले प्रभू मी माझ्या तपश्चर्याचे फळ हे दान केले आहे तुम्हाला माझा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी मी पुन्हा तीच कठोर तपश्चर्या करून तुम्हाला प्रसन्न करेन महादेव म्हणाले पण ती मगर आणि तो मुलगा या दोन्ही रूपात मीच होतो तुमच्या मनातील सर्व सुख दुःख प्रत्येक जीवात अनुभवता येते की नाही याची चाचणी करण्यासाठी मी हे नाटक तयार केले आहे अनेक रूपात दिसणारा मी एकटाच आहे मी अनेक देहात अपरिवर्तनीय आहे तू तुझी तपश्चर्या मलाच दिली आहेस त्यामुळे आता तपश्चर्या करण्याची गरज नाही देवीने महादेवाला प्रणाम केला आणि प्रसन्न मनाने त्यांचा निरोप घेतला जय शंकर पार्वती बोला बाबा भोलेनाथ की जय एकदा नारदजींनी भोलेनाथजींची स्तुती केली आणि विचारले प्रभू तुम्हाला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग कोणता आहे हे त्रिलोकीनाथ तू अपरिवर्तनीय आणि निस्वार्थ आहेस तुम्ही सहज प्रसन्न होता तरीही मला तुम्हाला काय आवडते हे जाणून घ्यायचे आहे तेव्हा शिवजी म्हणाले नारदजी मला माझ्या भक्ताची भावना सर्वात जास्त आवडत असली तरीही तुम्ही विचारले म्हणून मी तुम्हाला सांगतो पाण्याबरोबरच वर मला बेलपत्राची पाने खूप आवडतात जे मला भक्तिभावाने अखंड बेलपत्र अर्पण करतात त्यांना मी माझ्या जगामध्ये स्थान देतो भगवान शंकर आणि माता पार्वतीची प्रार्थना करून नारदजी वैकुंठात गेले त्यांच्या जाण्यानंतर पार्वतीजींनी शिवजींना विचारले हे भगवान तुम्हाला बेलपत्राची पाने इतकी का आवडतात हे जाणून घेण्याची मला तीव्र इच्छा आहे कृपया माझी उत्सुकता ही पूर्ण करा तेव्हा शिवजी म्हणाले हे देवी बेलपत्राची पाने माझ्या केसांसारखी आहे बेलपत्र म्हणजे तीन पाने म्हणजे ऋग्वेद यजुर्वेद आणि सामवेद आहेत बेलपत्राच्या शाखा हे सर्व शास्त्रांचे स्वरूप आहेत तुम्ही बेल वृक्षाला पृथ्वीचा कल्पवृक्ष समजा जो ब्रह्मा विष्णू आणि शिवा स्वरूप आहे हे पार्वती स्वतः महालक्ष्मीचा जन्म शैल पर्वतावर बेल वृक्षरूपाने झाला हे देखील कारण आहे की बेलाचे झाड मला खूप प्रिय आहे महालक्ष्मीने बेलाचे रूप घेतले हे एकूण पार्वतीजी उत्सुक झाले त्यांनी विचारले देवी लक्ष्मीने बेलवृक्षाचे रूप का घेतले ही गोष्ट मला सविस्तर सांगा भोलेना देवी पार्वतीला कथा सांगू लागली हे देवी सत्ययुगात ज्योतिरूपामध्ये माझ्या अंगाचे रामेश्वर लिंग होते देवांनी त्याची यथोचित पूजा केली आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या कृपेने वाणी देवी सर्वांची लाडकी झाली ती भगवान श्री हरी हुती। माजा भगवान केशवांच्या हृदयात वाघदेवी प्रेम निर्माण झाले ते स्वतः लक्ष्मीजींसाठी नव्हते लक्ष्मी, लक्ष्मी देवीच्या हृदयात जी श्री हरी प्रती काही अंतर निर्माण झाली आहे ती चिंतित आणि रागवली आणि शांतपणे परात पर श्री शैल पर्वताकडे गेली तेथे तिने तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि सर्वोत्तम जागा निवडण्यास सुरुवात केली महालक्ष्मीने सर्वोत्तम स्थान ठरवून माझ्या लिंगाच्या मूर्तीची कठोर तपश्चर्या सुरू केली तिची तपश्चर्या दिवसेंदिवस उग्र होत होती हे परमेश्वरी काही वेळाने महालक्ष्मीने माझ्या लिंगाच्या मूर्तीतून वृक्षाचे रूप घेतले आणि तिच्या पानांनी आणि फुलांनी माझी अखंड पूजा करू लागली अशा प्रकारे महालक्ष्मी एक कोटी वर्ष माझी नितांत पूजा केली शेवटी तिला माझी कृपा झाली मी तिथे प्रकट झालो आणि देवीला या तीव्र तपश्चर्याच्या इच्छेबद्दल विचारल्यानंतर मी तिला वरदान देण्याचे मान्य केले महालक्ष्मीने विचारले की माझ्या प्रभावामुळे श्रीहरींच्या हृदयात वाघदेवीबद्दल जे प्रेम उत्पन्न झाले आहे ते संपावे शिवजी म्हणाले मी महालक्ष्मीला समजावून सांगितले की श्रीहरीच्या हृदयात तुझ्याशिवाय कोणावरही प्रेम नाही त्याचे वाघदेवीवर प्रेम नसून भक्ती आहे हे ऐकून लक्ष्मीजी प्रसन्न झाल्या आणि पुन्हा श्री विष्णूंच्या हृदयात स्थायिक झाल्या आणि सतत त्यांच्या सोबत राहू लागल्या हे पार्वती महालक्ष्मीच्या हृदयाचा एक मोठा विकार अशा प्रकारे बरा झाला त्यामुळे अत्यंत रूपाने माझी पूजा करू लागली हे पार्वती यामुळे फळे फुले इत्यादी मला फार प्रिय आहेत मी निर्जन ठिकाणी बेलपत्राचा आश्रय घेऊन राहतो बेलपत्र हे तीर्थम आणि सर्व देवम मानले पाहिजे यात अजिबात शंका नाही जो भक्त मला बेलपत्राची पाने तसेच बेलपत्राची फुले बेलाचे झाड किंवा बेलाचे लाकूड चंदनाने पूजन करतो तो मला प्रिय आहे बेलपत्राला शिवासारखे समजा ते माझे शरीर आहे जो माझे नाव बेलपत्रावर चंदनाने लिहून मला अर्पण करतो त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करून माझ्या जगात स्थान देतो हे देवी लक्ष्मीजी स्वतः त्या व्यक्तीला नमस्कार करतात जे बेलपत्रासह माझी पूजा करतात जे मुळांमध्ये त्यांच्या प्राणाचा त्याग करतात त्याला रुद्र शरीर प्राप्त होतो आणि अशा मनुष्यावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यासोबत त्याला भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद मिळतो एकदा वनवास संपून रामजी सिंहासनावर विराजमान झाले होते त्यावेळी माता पार्वती आणि भोलेनाथ जगाची प्रदक्षिणा घालत होते तेव्हा भोलेनाथांनी पाहिले की रामजींच्या आजोबांच्या भोलेनाथांनी विचार केला मी सुद्धा रामजींच्या घरी जातो या बहाण्याने मलाही रामजींचे दर्शन घडतील मग भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले हे गौरी तू कैलास धामवत जा आणि आमच्यासाठी अन्न शिजव मी जरा उशीराईन तेव्हा मातेने हुकार दिला आणि माता कैलास धामाला गेली तर इकडे भोलेनाथ रामजींच्या घरी पोहोचले आणि ब्राह्मणासोबत एका पंक्तीत बसून भंडारा खाऊ लागले नंतर माता जानकीने ब्राह्मणांना पोट भरून अन्न दिले अन्न खाल्ल्यानंतर सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले पण भोलेनाथ तसेच बसून राहिले मग माता सीता लक्ष्मीजींच्या पत्नी माता उर्मिलाला म्हणाली सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले का मग माता उर्मिला म्हणाली सर्व ब्राह्मण तर उठून निघून गेले आहेत फक्त एकच बसला आहे एक बस तेव्हा माता जानकी म्हणाली ठीक आहे असं वाटत आहे त्याला थोडी जास्त भूक लागली असावी त्यामुळे त्याला अधिक अन्न द्या मग माता सीता आणि माता उर्मिला आणि सर्व दासींनी भोलेनाथांना मनसोक्त भोजन द्यायला सुरुवात केली भोलेनाथ जेवत राहिले पण भोलेनाथांची भूक भागली नाही आणि ते जेवतच राहिले माता जाणकीच्या स्वयंपाकघरातील सर्व जेवण संपले पण भोलेनाथ उठले नाहीत मग माता सीता पाणी येऊन भोलेनाथांकडे गेले आणि म्हणाले बाबा थोडे पाणी प्या तेव्हा भोलेनाथ म्हणाले मी अर्धे अन्न खाईन तेव्हा पाणी पिईन विचार करू लागली अजून अर्धेही अन्न खाऊन झाले नाही माता जानकीने पुन्हा सामान मागून भोलेनाथांना मनसोक्त अन्न खायला दिले पण भोलेनाथ अजूनही थांबायला तयार नव्हते तितक्यात माता कैकई तेथे आली आणि म्हणाली काय झालंय बेटी तुम्ही सर्व काळजीत का दिसत आहात तेव्हा जानकी म्हणाली माता सर्व ब्राह्मण उठून गेले फक्त हाच उरला आहे तो उठत नाही आता मी काय करू मग माता कैकईनी पुन्हा जेवणाचे सामान मागवले इतक्यात भोलेनाथांनी हाक मारली ए माता मला खूप भूक लागली आहे तेव्हा माता जानकी म्हणाली बाबा नुकतेच पीठ भिजवले आहे मला काही पुऱ्या शिजवून द्या मग आणते तेव्हा भोलेनाथ म्हणाले ते भिजवलेले पीठ आणा आता भोलेनाथांनी सर्व पीठ डाळी आणि तांदूळ स्वयंपाक घरात नेण्यापूर्वी संपवले पराभूत माता सीता धावतच रामजींकडे गेली आणि म्हणाली काय झाले जानकी तू इतकी काळजीत का दिसत का आहे माता सीता म्हणाली सर्व ब्राह्मण उठून निघून गेले आहेत फक्त एकच ब्राह्मण बसला आहे जो सर्व भांडार रिकामे करत आहे रेशन आणल्यावर मला पाहू दे की ती व्यक्ती कोण आहे जेव्हा प्रभू श्रीराम तिथे ते पोहोचले तेव्हा त्यांना पाहताच त्यांनी ओळखले की हे माझे भोलेनाथ आहेत रामजींनी मनातल्या मनात भोलेनाथांना वंदन केले आणि म्हणाले जानकी यांना कोणीही अन्न देऊ शकत नाही भक्त अन्नपूर्णाच यांना खाऊ घालू शकते आणि रामजींनी मनातल्या मनात माता पार पार्वतीला हाक मारली तेव्हा माता पार्वतीजी प्रकट होऊन म्हणाल्या काय झाले श्रीराम तुम्हाला माझी आठवण का झाली रामजी म्हणाले आता हे बाबा उठत नाही जरा बघा माता पार्वतीजी म्हणाल्या हे तर मला म्हणाले होते की पार्वती कैलासावर जेवण आपण दोघे एकत्र अन्न खाऊ आणि स्वामी स्वतः जेवत आहे तेव्हा माता पार्वतीजी म्हणाल्या थांबा मी बघते आणि मातेने भोलेनाथजींच्या ताटात एक लाडू ठेवला भोलेनाथजींनी तो लाडू खाण्यास सुरुवात केली आता भोलेनाथ खात राहिले पण लाडू संपत नव्हता भोलेनाथ विचार करू लागले हा लाडू संपत का नाही आणि हा ओळखीचा लाडू दिसतो आहे भोलेनाथजी विचार करू लागले की हा कोणता लाडू माता सीता यांनी खायला दिला आहे मग त्यांनी माता सीतेकडे पाहिले तेव्हा अन्नपूर्णा माता पार्वती स्वतः कपाळावर लाल बिंदी लावून समोर उभी होती माता म्हणाली अजून किती लाडू देऊ आता पार्वतीला पाहून भोलेनाथ म्हणाले पुरे झाले आणि माझे पोटही भरले आहे भोलेनाथ उठले आणि सीतारामजींनी भोलेनाथ आणि माता पार्वतीजींची खूप आदर केले तेव्हा दिले माता जानकीला अनंत काळासाठी वरदान दिले व त्यानंतर दोघेही अंतर्धान विलीन झाले बोलाय जय जय भोलेनाथ प्रिय भक्तांनो आता ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि प्रसन्नतेने ऐका भगवान श्री कार्तिकेय हे शिव आणि पार्वतीचे पुत्र असून ते सदैव बालकाच्या रूपात असतात परंतु त्यांच्या या बाल स्वरूपामागे हो एक रहस्य आहे एकदा भगवान पार्वती जुगार खेळण्याची इच्छा व्यक्त केली खेळात भगवान सर्वस्व गमावले हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला घडवत पानांचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले जेव्हा कार्तिकेयाला सर्व प्रकार कळला तेव्हा ते सर्व वस्तू परत घेण्यासाठी माता पार्वतींकडे आले यावेळी खेळामध्ये माता पार्वती हरली आणि कार्तिकेय भोलेनाथांचे सर्व सामान घेऊन परत गेले आता इकडे माता पार्वती सुद्धा काळजी करू लागली की सर्व सामान गेले आणि भोलेनाथही गेले आहेत पार्वतीने त्यांची व्यथा त्यांचा प्रिय पुत्र गणेश याला सांगितली त्यामुळे मातृभक्त गणेश स्वतः भगवान शंकरांकडे जुगार खेळायला गेला गणेशजीने खेळ जिंकला आणि परत आल्यावर त्यांच्या विजयाची बातमी माता पार्वतीला सांगितली यावर माता पार्वती या म्हणाले तू तुझ्या वडिलांना सोबत आणायला हवे होते गणेशजी मग भोलेनाथजींच्या शोधासाठी निघाले हरिद्वार मध्ये त्यांनी भोलेनाथजींची भेट घेतली त्यावेळी भोलेनाथ भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत भ्रमण करत होते पार्वतीजींवर रागवलेल्या भोलेनाथने परत येण्यास नकार दिला भोलेनाथचा भक्त रावणाने मांजरीचे रूप धारण केले आणि गणेशजींचे वाहन यांना घाबरवले मोषक गणेशजींना सोडून पळून गेला या बाजूला भगवान भोलेनाथांच्या इच्छेनुसार फाशांचं रूप धारण केलं होतं गणेशजींनी भोलेनाथांना आई दुःखी झाल्याबद्दल सांगितलं यावर भोलेनाथ म्हणाले आम्हाला नवीन फासे बनवले आहेत जर तुझी आई पुन्हा खेळ खेळायला तयार झाली तर मी परत जाऊ शकते श्री गणेशजींच्या आश्वासनावर भोलेनाथजी परत पार्वतीजींकडे गेले आणि खेळ खेळण्यास सांगितले यावर पार्वतीजी हसल्या आणि म्हणाल्या तुमच्याकडे अजून काय आहे ज्याने खेळ खेळता येईल हे ऐकून भोलेनाथ शांत झाले तेव्हा नारदजींनी त्यांना विना आणि इतर गोष्टी दिल्या त्या खेळात श्री भोलेनाथ प्रत्येक वेळी जिंकू लागले एक दोन फासे फेकल्यानंतर गणेशजींना समजले आणि त्यांनी भगवान विष्णू केल्याचे रहस्य माता पार्वतीला सांगितले सर्व ऐकून पार्वतीजींना राग आला रावणाने मातेला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिचा राग कमी झाला नाही आणि रागाच्या भरात तिने भोलेनाथजींना शाप दिला की गंगेच्या प्रवाहाचे ओझे तुमच्या डोक्यावर राहील नाराजजींना कधीही एका ठिकाणी न

द्या तरच मी वरदान मागेन पार्वतीजीने होकार दिला तेव्हा भगवान शंकरजीनी कार्तिक शुक्ल तिथीला जुगारामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर वर विजयी राहण्याचा वरदान मागितला भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले पण कार्तिकेयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणात तल्लीन राहावे शेवटी नारदांनी देवऋषी होण्याचे दान मागितले माता पार्वतीने रामणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तु म्हणाली कार्तिकेयाच्या जन्मापूर्वी जेव्हा तारकासुराच्या अत्याचाराने सर्व देवांना त्रास होत हुथ होता तेव्हाच भगवान शंकराने पार्वतीचा पाणी ग्रहण केलं होतं आणि तेव्हा सहामुखी मुखी जन्म झाला त्याने तारकासुराचा वध केला तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद